आषाढी संपल्यानंतर Yuva Chetana foundation, art of living आणि अमर कळमकर यांचे मित्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात, पंढरपुरात दाखल होतात, विठ्ठलाच्या चरणावर माथा ठेवतात आणि मग सुरू होते खऱ्या अर्थानं स्वच्छतेची वारी. जवळपास आठ तास काम होतं. या आठ तासातल्या कामाला अनेक नागरिक पाहतात, निहाळतात, अनेक वारकरी या स्वच्छतेच्या वारीचं कौतुक करतात, शाबासकी देतात. पण खऱ्या अर्थानं या चळवळीला मोटिवेट केलं ते वारकऱ्यांनी, पंढरपुरातल्या नागरिकांनी. या चळवळीला प्रोत्साहन देणारे, या चळवळीचं कौतुक करणारे पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी, होमगार्ड्स बांधव, त्याचबरोबर पंढरपुरातले अनेक नागरिक, अनेक वारकरी या चळवळीला या लोकांचा, या नागरिकांचा, या वारकऱ्यांचा पाठिंबा आहे. त्यांनी नेहमीच या चळवळीचं कौतुक केलेलं आहे. त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा खूप महत्त्वाच्या. Chetana foundation, art of living आणि अमर कळमकर यांचा हा जो स्वच्छतेचा यज्ञ आहे, स्वच्छतेची वारी आहे, या संदर्भात या परिसरामध्ये आणि पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेल्या वारकऱ्यांच्या संरक्षणासाठी असलेल्या पोलीस प्रशासनातील कर्मचारी, काही वारकरी आणि एकूणच या चळवळीला मूर्त स्वरूप देणाऱ्या नागरिकांचा आपण लोकसंवादच्या व्यासपीठावर त्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. एकूणच या चळवळीविषयी त्यांची काय भावना आहे, काय म्हणणं आहे, हे आपण ऐकू.
पंढरपूर शहरामध्ये दहा ते बारा लाख लोक, भाविक लोक येतात इथे. त्या अनुषंगाने या शहरामध्ये अनेक लोक एक ठिकाणी वारकरी जमा झाल्यामुळे घाणीचं साम्राज्य भरपूर वाढते आणि या ज्या वारी कालावधीमध्ये ज्या सुरक्षा पोचवणाऱ्या यंत्रणा आहेत त्या या दुर्गंधीमुळे आजारी पडत असतात. तर त्या दुर्गंधीचं संपवण्याचं काम, नष्ट करण्याचं काम आपल्या युवा चेतना फाउंडेशनने जे घेतलेला उपक्रम आहे तो अतिशय छान उपक्रम असून मला असं वाटतं की महाराष्ट्रातील आणखीन जे जे काही सामाजिक संस्था आहेत त्या सामाजिक संस्थेने सुद्धा असा पुढाकार घ्यावा व जेणेकरून वारी संपताच, वारी संपण्याच्या अगोदर किंवा वारीमध्येही हा उपक्रम कायमस्वरूपी राबवावा अशी आमची भावना आहे. जेणेकरून ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत, police, home guard, S R P, C R P F, security, M S F या ज्या संघटना आहेत काम करणाऱ्या, या वारकऱ्यांच्या सुखसोयीसाठी राबत असतात. परंतु यांच्या या आमच्या संस्थेकडे कुणाकडे लक्ष नसते. तर आपल्या संस्थेच्या मार्फत जे योगदान आपण देता ते खूप अनमोल योगदान आहे.
युवा चेतना फाउंडेशनच्या वतीनं आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं पंढरपुरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं जाते.
हम्म.
हे सगळं पाहून तुम्हाला काय वाटतं?
मला अतिशय सुंदर वाटलं. मी आल्यापासून तुम्हाला बघते, तुम्ही तिथनं तर इकडे गेलात, सगळं अगदी एकदम स्वच्छ केलंय. मला फार बरं वाटलं आणि तुम्ही अप्रतिम काम केलंय सगळं. असं मी बघितलंय, तुम्ही सगळे कपडा वगैरे घाण गुण सगळं उचलून भारी टाकलंय, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. नाही, असंच तुमचं काम आयुष्यभर चालू राहून द्या. खूप छान आहे, खूप छान वाटलं मला. खूप तुम्हाला जेवढा प्रतिसाद मिळेल तसं तुम्ही हे करत राहा. आमचा पण तुम्हाला फुल सपोर्ट राहील.
छान वाटलं मला आल्यापासून. बघितलंय मी भरपूर काही. तुम्ही आम्ही तिथनं इथनं सगळ्या माझ्या मैत्रिणी वगैरे मी सगळ्यांनी बघितलं, म्हटलं हे खूप छान आहे, असं कुठं बघायला भेटतच नाही. खूप छान वाटलं मला.
पारनेर तालुक्यातून निघोज गावातून आलोय आम्ही आणि गेल्या वर्षी पण आले होते तर आम्हाला लय आनंद वाटला मला.
काय करता इथं येऊन?
इथे येऊन हे साफ करतो, मग शोभा वाढवायची ती कशी वाढवायची?
हा, बरोबर आहे.